नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या Kittu Kharat YouTube चॅनलवर.
हा हा आता किट्टू दादा नाही का जर मोठा झाला ना तर मला काही काही घेऊन देणार आहे ना. तो आम्ही रात्री काय करत होतो, बातचीत ना? हा, आम्ही बातचीत करत होतो
रात्री स्वप्नामध्ये.
स्वप्नामध्ये आम्ही बातचीत करत होतो. तर मी तुला
मी काय स्वप्न बघत होता, ते झोंबी चिट्टू आला होता.
कोण?
झोंबी चिट्टू.
झोंबी टिट्टू काय बोलला तो तुला?
लगेच काटाला लागला होता.
तुला? बापरे, त्याला आपण दोघं पकडून मारू हा किट्टू.
हा, लगेच मी उठून बघलं, मी स्वप्न बघत होता लगेच.
खूप मारायचा ना. तुझ्या स्वप्नामध्ये आला होता. अजून काय बोलला तो तुला?
फक्त काटाच होता इथं, इथं खूप जोरात काटला.
मग तू उठला तर काय बोलला त्याला? स्वप्नामध्ये तू मारला नाही त्याला?
नाही, चाकू नाही होता माझ्या हातात.
मग? ओ, मग बंदूक घ्यायची ना.
बंदूक नाही होती.
बंदूक पण नाही. मग मला उठवायचं ना स्वप्नामध्ये, मी डायरेक्ट गोळी मारला असतं त्याला.
तो म्हणलंच नाही, त्याच्या आयुष्यात तो नव्हता ना, लगेच घाबरला.
कोण घाबरला?
मी.
कसं तोंड होतं त्याच्या?
असं झोंबी होता.
झोंबी आला होता. मग आज कसं चालत होता तो?
असं चालत चालत येत होता. मी कोणाची काय चुराली लगेच.
हा, कार चुराली कोणाची?
ती एक अंडी होती तिथं.
आंटी? बापरे, आंटीची कार चुराली. आणि मग तू कुठं पळाला?
मी बोलले नाही ते झोंबी तर लगेच मला बघत होता. लगेच त्याला खूप मारला मी.
खूप मारला? कसं मारला?
हाताने मारला होता त्याला.
तुझ्याकडे काय हत्यार नव्हता?
नाही, हातानेच मारला त्याला.
मग तू झोपेतून उठला तेव्हा कुठे गेला तो?
लगेच तो गायब होता. मी बघला, लगेच मी उठून बघलं, मी स्वप्न बघत होता लगेच.
<laughs> स्वप्न बघत होता. मग तू कुठं होता? तू बेडवरच होता तू?
हा,
कधी स्वप्न पडलं होतं तुला? किती वाजता?
काल लाईट गेली होती.
काल किती वाजता लाईट गेली होती तेव्हा?
लगेच दुसरा चिट्टू आला होता.
दुसरा किट्टू? मग दुसऱ्या किट्टूने काय केलं?
असं झोंबी तो नाकारला तो लोकांना.
अरे बाबा, काहीतरी सबटायटल दे ना, त्यांना काही समजतच नसन. हा, नीट बोल, बोल बरं.
हे का इथं काटला तो
तो चावला तुला इथं? हे बघा, किट्टू दादाला इथं चावला तो झोंबी.
फुल हालत खराब केली हाताची.
तुझ्या ना? तू त्याला काहीच नाही केलं किट्टू दादा?
मी फक्त मारला त्याला.
कसा खूप मारला का?
हा,
कोणासारखा मारला?
लगे बॅटमॅन आला मला बचायला.
बॅटमॅन पण आला होता. अरे बापरे, अजून कोण कोण आला तुला बचायला?
आयरन मॅन लगे हाताची केली, लगे हातामधून मिसाईल निघाली लागली, मिसाईल.
कोणाच्या?
आयरन मॅनचं.
बापरे, मग त्यांनी पण मारला त्याला?
हा, ते तीन जण होते माझ्याकडे.
मग तो मरला का? मग तो काय झालं, मरला?
हा, लगे मी उठून बघला तो गायब होता.
हा का? बापरे, स्वप्न तुटल्यावर उठून बघितलं असेल तू, सगळेजण गायब झाले असतील मग, है ना?
हा, माझे तीन बॅटमॅन जो आयरन मॅन.
हा, आणि स्पायडरमॅन नव्हता?
हा, बॅटमॅन होता माझ्याकडे, ते तीन जण होते माझ्याकडे.
तीन जण होते.
हा,
आणि तो शक्तिमान,
शक्तिमान नाही होता.
त्याला तू बोलवलं नाही फोन करून?
नाही,
आता बोलवून दाखव बरं त्याला फोन करून. फोन आहे का तुझ्याकडे?
शक्तिमान नाही,
फोन आहे तुझ्याकडे? हा, काढ बरं फोन.
शक्तिमान
उचलला का त्यांनी फोन पहिले?
हा उचललं बोलला.
काय बोलला तो?
मी येतो लोकल बॅटमॅनला जेवण.
बॅटमॅन आणि ते दोघं सोबत येतात?
हा
त्यांच्याकडे गाडी आहे का पण यायला?
हा,
गाडी नाही येतात का उडत येतात ते?
गाडी आहे ना त्यांना सुपरमॅनची.
कोणती गाडी आहे? अरे पण कोणती गाडी सुपरमॅनला कोणती गाडी आहे?
सुपरमॅनला शी थॉल.
थार आहे? ओ बाप रे बाप, सुपरमॅन कडे तर लय मॅजिक वाली गाडी आहे का त्याच्याकडे? हा
काय पाहिजे ना लगेच येते.
हा का?
हा, मॅजिक काढलं ते मला.
बाप. आणि आपली कार?
आपली कार काहीच नाही करते.
ते आपली कारला मॅजिक नाही ना?
नाही,
पण ती मॅजिक कार काय काय करते?
मॅजिकल चीफ त्याची कॉल आला, ताई आली, ताई आली, चीफ त्याची मॅजिक ताई लागायलाय.
काय चिप्स देते ती?
हा, मॅजिक मॅजिक ताई आले ते.
मला तर नाही दिले बाबा चिप्स किट्टू.
बॅटमॅन कॉल लागत, उचललं कॉल, बोल.
हा, हॅलो, ओ बॅटमॅन, तुम्ही सगळ्यांना चिप्स देता आणि किट्टूला आणि मला चिप्स नाही देत का बरं हो? हा बोला, किट्टूला आता देतो म्हणतो, बोल बस.
मॅजिक दे, मॅजिक मॅजिक चिप्स लगेच त्याच्यातून दोघांना टॉय मिळालं काय खेळाल. तू बोलत तुला काय भेटत?
मला काय पाहिजे किट्टू दादा? माझे फेवरेट काय आहे? काय आहे माझ्या फेवरेट?
चॉकलेट.
अजून अजून
अजून ते तुला पिकाचू भेटत.
पिकाचू पण आणा आणि चॉकलेट पण आणा. हा बस, हा तो बोलला. कट कर फोन, कट कर. हा बस ठीक. आता किट्टू दादा माझ्या फेवरेट कोण आहे?
मम्मी,
माझी फेवरेट मम्मी आहे. आणि तुझ्या फेवरेट कोण आहे?
बाबा,
बाबा. अजून हा? कोण नाही, फक्त बाबाच फेवरेट आहे तुझा.
इथे कसे पायाचे नका घालले.
तू काढले ना पायाचे नको? कोणी काढले? झोंबीने काढले का? झोंबीने काढले?
हा.
बापरे, हे टी शर्ट तुला उलटा घातला की तू दादा?
डिझाईन बनवला होता काल माझ्या जॅकेटवर.
जॅकेटवर डिझाईन? बापरे बाप, किट्टू दादा किती हुशार झाला डिझाईन म्हणत.
लोन डिझाईन बनवला होता, सगळे लोक बघायला लागले माझ्या डिझाईनला.
मग ते काय बोलले मग किट्टू दादा मला हे जॅकेट दे, जॅकेट दे असं नाही बोलले?
बोलले ना, लगेच नाही दिलं त्यांना.
हो, त्यांना नाही दिलं?
नाही, छोटा होता ते जॅकेट.
तुझा छोटा होता, त्यांना मोठे जॅकेट लागतात ना. मग आता त्यांना काय करायचे? त्यांना द्यायचे असेल तर त्यांना नको देऊ मग, तू नाही देणार ना?
हा,
कधी येशील?
थोडे मोठे तर आहे.
हा, तू कधी मोठा होणार आहे किट्टू?
मोठे झाले ना मोठे कपडे देईन.
तू मला घेशील का किट्टू मोठे कपडे?
हा, खूप जॉईंट जॉईंट कपडे देईन तुला.
हा, आणि तुझ्याकडे मग पैसे आहेत का कपडे घ्यायला? कुठे?
कटिंग करून पैसे भेटले मला.
काय करू?
कटिंग करून.
सलूनवाला बनतो काय? कटिंग करून नाही आले तर मग दुसरे पैसे कुठून येतील?
मी भारी भारी कटिंग करू.
बारी बारी करशील. आणि तू इलाज करणार आहे का?
हा,
कोणाच्या कोणाचा इलाज करणार आहे?
तुझ्या काय घुसलं तुझ्या पोटामध्ये?
माझ्या पोतामध्ये काहीच नाही घुसला, स्टोन आहे, स्टोन.
तो नाही निघला हो त्याला.
हा हा, निघला बरं.
जो जो असं.
झोपू? हा चल, मी झोपतो.
हा, पोट घाल, पोट ते दोन पोट गेलं काढला.
काढला. ओ किट्टू दादा डॉक्टर बनला. तू डॉक्टर बनला? बापरे किट्टू दादा, तू मोठा होऊन डॉक्टर बनणार आहे. मग कोणाकोणाची इलाज करशील अजून तू?
तुझी मम्मीची, आईची, भावाची.
फक्त घरच्यांचाच इलाज करशील <laughs> आणि बाहेरच्या लोकांच्या त्यांच्या नाही करणार?
हा, नाही नाही,
किट्टू दादा डॉक्टर बनणार आहे आणि फक्त घरच्यांचाच इलाज करणार आहे, बाकी कोणाचाच नाही करणार. बाहेरचे लोक किट्टू डॉक्टरकडे येऊ नका, हे ना? कर ना किट्टू दादा, त्यांना पण असं पोटात दुखत असेल, डोकं दुखत असेल तर त्यांचा पण इलाज कर ना.
लगेच परत माझे जॅकेट मागायला लागल.
ते जॅकेट नाही इलाज होतो का काय? हा,
ते काय ना इथे.
मी.
हा का? याच्या ब्लॉगला नाही का आपल्याला सबटायटल द्यावं लागेल, कारण की कोणालाच काही समजणार नाही याची भाषा, त्याच्यामुळे खाली आपण सबटायटल देऊ. हे नाही किट्टू दादा, तू कोणाची तुझी भाषा समजत नाही बोलतात त्यांना. आणि तुला कोणी सांगितलं माझ्या फेवरेट कोण आहे? कोण आहे बरं माझ्या फेवरेट, सांग बरं.
आणि माझ्या दोस्त तुझ्या अंगामध्ये घुसला.
ओ तुझा दोस्त आहे का? हा, किट्टू दादाचा दोस्त बघा, तिकडे दोस्त आहे. किट्टू दादा जे करतो तेच करतो. हा कर किट्टू दादा काहीतरी. ते बघा उडी पण मारतो तो दोस्त. त्याला हाय कर.
हाय.
तो बघा किट्टू दादा हाय पण करतो त्याला.
हाय.
हा बस नाही तर आपण बातचीत करणार आलोय ना.
दोन्ही हाताने करतोय. दोन ते तुझ्या अंगावरून जम्प मारतोय.
हा ओ किट्टू दादा माझ्या अंगावर जम मारतो. मला एक पप्पी दे किट्टू दादा इथून. मी माझे फेवरेट कोण आहे किट्टू दादा, तू मला सांग बरं.
माझ्या फेवरेट माझे दोस्त आहे.
आणि मी नाही तुझ्या फेवरेट?
तो नाही आहे ना.
मी पण आहे ना. अजून कोण कोण आहे तुझ्या फेवरेट?
अंगामध्ये घुसला माझ्या दोस्त तुझ्या.
जाऊ दे त्याला, रात्री बोलू आपण आता. रात्री खूप सारं बोलू त्याला आणि त्याला त्याच्याशी खूप सारी बातचीत करू आपण. खाली बस. बघितला छपाक करून खाली बसतो किट्टू दादा. किट्टू दादा आता तू सगळ्यांना सांग माझ्या फेवरेट कोण आहे?
पप्पा टू मम्मी.
तुझ्या फेवरेट आणि माझ्या फेवरेट?
तुझ्या फेवरेट मम्मी.
फक्त मम्मी. आणि तू? सगळ्यात पहिले तू आहे, मग मम्मी आहे.
हे नाव काय लिहिलं तू?
किट्टू दादा माझा फेवरेट आहे. एक की प्ले बस.
अजून इथं काय?
इथं काय नाही, डिझाईन आहे तुझ्या जॅकेट सारखी.
हे दोन्ही आहे.
तुला मम्मीला बोलायचं का? फोन करू मम्मीला? फोन कर मम्मीला, फोन कर मम्मीला, फोन कर. 1 2 3 मम्मीला फोन कर लवकर. चला आपण मम्मीला, चला आता आपण किट्टूच्या मम्मीला फोन लावू. तू फोन दे तुझा.
मला फोन आयफोन.
आयफोन आहे तुझ्याकडं? अरे बापरे, मला नंबर नाही माहित, तू नंबर डायल कर.
ही मम्मीचा नंबर.
हा कर, बोल बोल, तू पहिला बोल, तू पहिला बोल.
मम्मी मला पिक्चर पाहिजे होळीसाठी.
काय
होळी बनवायची आहे मला.
बॉडी बनवायची मम्मीला? मम्मीला बॉडी बनवायची
अरे होळी बनवायची आहे मला.
तुला? हा मग माग काय मागायचं ते?
मला का कलर पाहिजे, पहिला पिक्चर पाहिजे.
पिचकारी. हा कलर आणि पिचकारी. अजून?
हा अजून अजून बकेट मध्ये बनवून मी फुलाला ते नाही आलं.
हा अजून?
अजून होळीसाठी का लोकांना बोला होळीसाठी.
बापरे, होळी होळी खेळायची आपल्याला मम्मी सोबत. अजून अजून माग ना काहीतरी किती दादा, माग अजून.
अरे असेच होली खेळते लोक.
अशी होली खेळते. अजून माग काहीतरी माग मम्मीला, लवकर घेऊन ये म्हणा, लवकर ये आमच्याकडे,
लोकल जीवन नाही सगळा लोकल आहे.
लवकर ये म्हणा पप्पाला भेटायला.
पप्पा तर कट.
कट <laughs> लगेच कट करून टाकला.
अरे तो मी मागे होता ना ते आला.
हा, मग आलं कुठे दे मला.
तर इथं होळी आली आपली.
होळी आहे मग मी तुला कलर लावतो, ये ये कलर लावतो, ये कलर लावला.
चल बघते म्हणून बोलून शकतो.
बलून माझ्यावर बलून नको फेकू की आता आपण दुसऱ्याला लावू ना कलर.
कोण आता पागल
त्याला मारला तू कलर बलून. अजून तू इकडे बस ना किट्टू दादा, तू मोठा झाल्यावर तुझ्याकडे पैसे कुठून येणार आहेत?
काम करलं केवढे पैसे आले मला तो थोडे पैसे मला.
काय काम करणार आहे तू? तू जॉबला जाणार आहे का? कोणत्या जॉबला जाणार आहे?
कोण तीन वाजता मला.
किट्टू दादा, तू जॉबला गेल्यावर मग ऐक ना, तू जॉबला गेल्यावर मला घर बांधून देशील का?
धत पागल. हा
किती मोठा घर बांधशील?
छोटा घाल नाही मोठा घाल.
मोठा घर खूप सारे.
मी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बांधायला अगं तुझ्या पाठीवर बांधाल.
पाठीवर, माझ्या पाठीवर घर बांधशील?
नाही ते तुझ्या हेलिकॉप्टर दुसऱ्या जगाला त्या आपल्या कलरची लोक चीनला आपला घर.
मग हा, छिन्नार नाही आपला घर. ते कोणाला समजत नसेल, मला त्याची भाषा समजती फक्त. हा, कलर सिटी आपण दुसऱ्या जागेवर जाऊ हा घर बांधायला. कोण कोण राहणार आपल्या घरामध्ये?
तू इथे काय आलंय?
हा बस ना, इथं आहे. कोण कोण राहणार सांग ना आपल्या घरामध्ये.
आतू आतू मामा बॉबी मामा ओय आत्या
आत्या, कोणती आत्या? कोमल आत्या का बबली आत्या?
कोणाला तू बबली आतू
हा, दोघांना पण. आणि मामाला नाही घेणार?
मामाला दिला आता मामाला बॉबी मामाला
कोणत्या मामा? आणि तुझा भाऊ?
माझे दोस्तला ना
तुझ्या दोस्तला पण. तुझा भाऊ कोको, त्याला
त्याला नाही ना माझ्या बाबला आयुषला नाही देईन.
आयुषला पण घेशील? बापरे, मग आपण एवढे जण एका घरात राहतील का?
हा
खूप मोठा बांधणार आहे तू.
हा
मग त्याच्यामध्ये स्विमिंग पूल बांधशील का किट्टू दादा त्याच्या पुढं?
हा हा
हा,
कोण माझे मला ते दोन दोन यांना आता मी कोणाला
कोण आला बघ भला, जा बरं, चल भला दरवाजा उघड.
दोन चौघ लोक.
कोण आला बघू आपण. चल उडी मार. चल. अरे लागलं का?
बाबा आला होता.
बाबा आला होता. चला
काय अंधारात काय तुला खडं
मला काय घेऊन आला?
तुला तो आई मग आणायचं राहिले तुला लगेच घेऊन थोड्या ते याचं झाकण उचलले.
खाली काय नाही आणला.
आले रे. आता मी जाऊन तुला काय काय आणू तू सांग मला बरं, काय काय पाहिजे तुला आता? इथं बस.
Coca Cola.
Coca Cola आपला कोको आणू का तुला? कोको आणू तुला?
Coca Cola.
अरे कोको आपला बाळ, कोको छोटा बाळ, त्याला आणू तुला खेळायला? तू खेळतो ना त्याच्यासोबत?
त्याच्या तोंडाला तर पूर्ण कलर भूत म्हणायला त्याला.
कोकोला कलर होली खेळणार त्याच्यासोबत? बाप
पूर्ण कलर भूत वळायला हे कलर नाही.
कोको ऐकतोय का तू? तुझ्या तोंडाला कलर लावणार आहे किट्टू दादा आणि तुला भूत बनवणार आहे.
तुला भूत मला
हा हा हा. <laughs> बर, होळी कधी आहे किट्टू दादा?
भूत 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 भूत
होळी कधी मला ते सांग. <laughs>
भूत
बघितलं कसं खोटं खोटं असतं.
भूत भूत.
अजून अजून बस ना इथं. ते आपली स्टोरी अधुरी राहिली ना किट्टू दादा, पूर्ण कर ना त्याला. ते स्विमिंग पूल बांधल्यानंतर काय करणार आहे आपण?
आपण म्हटलं दुसऱ्या जगाला येऊन लगे आपण हम कोक्याच्या घरी जाऊन लगे ते तिथे छोलून येऊन घरला.
कोक्याच्या घरी
आपण घर लगे उठलो ग जब मालूम टाइम लगल आता
ऑर्डर कर, ऑर्डर कर, ऑर्डर कर. काय ऑर्डर करायचे?
टाइम की लगे आपण स्विमिंग पूल मध्ये छपक छपक लगे आपण लोकांचे खाली डोक्याला लागायला लगेच.
काय डोक्याला लागल?
तिथं खाली जमीन बनायला ते लागल आपल्या डोक्यावर.
तू फक्त जमीन बनवली, घर कधी बनवणार आहे किट्टू दादा?
घर बनवलं ना
कधी?
आता.
मग आपल्या जमीन कुठे आहे? कुठं घ्यायची आपल्याला जमीन?
बायको बस लगे बोलायला तुला.
पोहोचलो आपण जमिनीवर. चला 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 चला, पोहोचलो आपण जमिनीवर. इथं हा जमीन पोहोचलो आता.
इथे जमीन
आता तू स्विमिंग पूल बनव आणि मला नाही का इथं बस. आणि आता आपण किती जण राहणार आहेत घरी? एका घरात कोण कोण राहणार आहेत? एका घरात बनव.
बनवतो
हा बनव.
मी तर थोडी लकल्या घेतली होती.
हा मला सांग ना, आपण या घरात कोण कोण राहणार आहोत?
दूध रात्री बनवून दे ना स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल पण बनवतोय किट्टू दादा. हा बनवलं बनवलं.
घर नाही बनवतो इथं काही बनवलं.
हा आता इकला तोंड कर, इकला तोंड करून बस. आले इकला असं तोंड करून घर बनव इकला बघ. हा असं बनव इथं. हा आणि आता या घरामध्ये कोण कोण राहणार आहे किट्टू दादा?
पूल नाही बनवू दे ना मामा, माझं पूल बनवून दे.
आपण पूल बनव बनव. हा इथं पूल बनवला. गार्डन
गार्डन बनवतो ना, थोडं लाईन बनवतो. तुला आता शिट्याने बनवतो त्याला
शिड्या पण बनव. कोण कोण राहणार आहेत आपण या घरात?
सांगायला मी आजू, मी आतू, मामा, मम्मी, तू, आई, बाबा, मी आणि आत्या, मी अजून कोक्या, अजून बॉबी मामा, पिता मामा, अजून माझे दोस्त पण.
कोण कोण सगळे राहणार आहेत? तुझ्या दोस्तो काय माग <laughs> त्याला नको घ्यायला, आपणच राहू.
पागल आहे.
मग किट्टू दादा एवढ्या जणांचं राशन बिशन तू भरशील का?
हा इथं आहे ना राशन ठेवलेला.
पूर्ण राशन ठेवायला जागा पण बनवली. बर, एवढ्या जणांचं राशन तू भरशील?
अरे अरे थोडे थोडे झॉम्बी घुसले तर मी गेट लावतो.
हा गेट पण लाव घराला. इथं बस, इथं गेट लाव, इथं घर आहे ना. हा
दोन्ही गेट लावला.
गेट लावला ना.
हा
राशन भरशील का तू? तुझ्याकडे पैसे कुठे आहेत एवढे?
पैसा आहे ना माझ्याकडे.
कुठून कमवले तू एवढे पैसे?
काय काल रात्री कटिंग करून
कटिंग करून कमवले?
गेट नको मारतो.
<laughs> कटिंग केल्यानंतर एवढे पैसे आले तुझ्याकडे?
आंघोळ नाही करले मी सुरून राहतो.
चल जाऊ दे बाबा, आता आमचं घर बनलेलं आहे आणि आम्ही सगळेजण एकत्र पूर्ण कोण राहणार आहे?
न न मी माझे कपडे ओले झाले, मी माझे कपडे चेंज करलो.
हा किट्टू दादा, आपण आता या घरात पूर्ण फॅमिली राहणार आहेत ना?
हा पुरी फॅमिली.
हा आम्ही सगळे राहू.
मी आंघोळ करली होती पूलमध्ये, माझे कपडे ओले झाले होते, चेंज करले मी.
आंघोळ पण. आणि आता मी स्विमिंग पूल बनवला, जर मी याच्यात डुबलो तर तू वाचवशील का?
हा माझे बकेट ठेवून
तुला येतं का स्विमिंग करता येतं तुला?
हा
कसं स्विमिंग करतो तू? बापरे. आणि तू जर डुबला तर
नाही, तू मला नाचावं लागेल.
मी तुला वाचू? मला तर स्विमिंग येतच नाही रे की तू. मग
तुला मी बकेट देईन ना माझा.
मग ते शिकन का मी त्यांनी?
हा
बर चला आता किट्टू दादा,
धर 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 माझा बकेट.
चला आता किट्टू दादानी नाही का आमच्यासाठी घर बनवलंय पूर्ण फॅमिलीसाठी, तर आम्ही त्याच्यामध्ये आता राहू. आता आपण
मी जेवण नाही करले, मी घरामध्ये जेवण केलं.
आता बस झालं किट्टूचं भाषण, आता ब्लॉग इथेच
एंड करू.
इथं भाषण एंड कर, भाषण एंड कर. हा चला, आमची फॅमिली कशी वाटली तुम्हाला असं बोल.
आमची फॅमिली कशी वाटली तुम्हाला?
आता आपण हा ब्लॉग
इथंच एंड करू.
अजून
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि भेटू दुसऱ्या चॅनलला.
दुसऱ्या ब्लॉगला रे, दुसऱ्या चॅनलला कुठं भेटतो तू? <laughs>
गलवंदी पिझ्झा खावते गलवंदी.
हा पिझ्झा आपण दोघं, चला आम्ही दोघं पिझ्झा खातोय. चला बाय बाय.
Bye bye.